धुळे महापालिका अतिक्रमण हटाव मोहिमेनं आता मोठं राजकीय वळण घेतलं असून शिवसेना उबाटा पक्षानं आक्रमक पवित्रा घेत या कारवाईला थेट हिंदुत्वाचा मुद्दा जोडलाय शहरातील रस्त्यांवर व्यवसाय करणारे सत्तर टक्के व्यावसायिक हिंदू असून वाहतुकीच्या नावाखाली त्यांच्यावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही असा खणखणीत इशारा शिवसेनेनं दिला आहे अतिक्रमण काढण्यास आमचा विरोध नाही मात्र आधी फेरीवाल्यांचे पुनर्वसन करून त्यांना कायमस्वरूपी पर्यायी जागा द्यावी आणि मगच कारवाई करावी अशी स्पष्ट भूमिका पक्षानं मांडली आहे नियोजनाशिवाय केलेल्या या कारवाईमुळे लहान व्यावसायिक आर्थिक संकटात सापडून गुन्हेगारी वळण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे धुळ्याचा कायदा सुव्यवस्थेचा पूर्व इतिहास पाहता अशा संवेदनशील विषयावर प्रशासनानं एकतर्फी निर्णय घेऊ नये या गंभीर प्रश्नावर तातडीनं मनपा सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी आणि फेरीवाला संघटनांची संयुक्त बैठक बोलवावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडला जाईल असा अल्टिमेटम जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आणि महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी निवेदनाद्वारे दिलाय झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना भेटलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली आहे की संपूर्ण धुळे शहरातील लॉकर्स आणि फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी सर्वपक्षीय प्रतिनिधींची एक बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात यावी ज्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये सर्व जे डॉक्टर्स आणि फेरीवाले वेगवेगळ्या ठिकाणी वे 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 बसतात त्यांचे देखील प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवण्यात आले या बैठकीला धुळे महानगरपालिका प्रशासन जिल्हाधिकारी पोलीस प्रशासन यांची एकत्रितरित्या बैठक करून या ठिकाणी नव्याने या संदर्भामध्ये सगळ्या कमिट्या त्या ठिकाणी गठीत कराव्यात आणि त्या कमिटांच्या माध्यमातून या ठिकाणी नव्याने अफर झोन निर्माण करावेत उर्मीचे जे अफर झोन निर्माण केलेले आहेत त्या ठिकाणी फिरवाल्यांना असंख्य अडचणी येत आहेत त्यामुळे यापूर्वी महानगरपालिकेने राबवलेल्या योजना या ठिकाणी फेल गेलेल्या आहेत त्यामुळे या ठिकाणी आम्ही महानगरपालिका आयुक्तांना विनंती केलेली आहे की आपण हा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावा